अष्टभुजा अंबिका आली दारात, अष्टभुजा अंबिका आली दारात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात. अष्टभुजा अंबिका आली दारात, अष्टभुजा अंबिका आली दारात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात. सर्व पूजेची केली तयारी, यावे यावे ग माय सुंदरी. सर्व पूजेची केली तयारी, यावे यावे ग माय सुंदरी. हळदी कुंकवान भरली परात, हळदी कुंकवान भरली परात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात. अष्टभुजा अंबिका आली दारात, अष्टभुजा अंबिका आली दारात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात. आंबा नेसली लाल पैठणी, नाकामध्ये ग नथ मोरणी. आंबा नेसली लाल पैठणी, नाकामध्ये ग नथ मोरणी. गीत तुझे गाते मी मधुर स्वरात, गीत तुझे गाते मी मधुर स्वरात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात. अष्टभुजा अंबिका आली दारात, अष्टभुजा अंबिका आली दारात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात. निघे छबीना मोरावरी, संगे शिपाई आराधी येई. निघे छबीना मोरावरी, संगे शिपाई आराधी येई. संबळ वाजे झांज वाजे वाजे तालात, संबळ वाजे झांज वाजे वाजे तालात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात.
अष्टभुजा अंबिका आली दारात, अष्टभुजा अंबिका आली दारात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात. नवरात्रीचा थाट मोठा, भक्तीने भरल्या चारही वाटा. नवरात्रीचा थाट मोठा, भक्तीने भरल्या चारही वाटा. दैत्याला मारुनी तू हसली जोरात, दैत्याला मारुनी तू हसली जोरात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात. अष्टभुजा अंबिका आली दारात, अष्टभुजा अंबिका आली दारात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात.